नमस्कार, आज Suhasini's Kitchenमध्ये आपण झटपट होणारं भेंडीचं सार करणार आहोत. या सारासाठी इथे मी सात आठ बेडगी मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्यांमध्ये आता मी पाव चमचा बडीशेप घालते आणि एक चमचा धने. आता हे धने, मिरची आणि बडीशेप आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायची आहे. पंधरा ते वीस मिनिटं तरी भिजली पाहिजे. नंतर इथे घेतले आहेत पाच सहा लसणाच्या पाकळ्या, छोटा अर्धा कांदा घेतला आहे कापून आणि आपण घेत आहोत अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. आणि हे श्रावणात येणारे भेंडे आहेत. हे मोठे जरी दिसत असले तरी एकदम कोवळे आणि एकदम ताजे आहेत. पहा, अगदी हिरवेगार आहेत. ही भेंडी पाहिल्यानंतर घेण्याचा मोह आवरेना, म्हटलं चला आज सारच करूया. आणि साराला नेहमी हीच भेंडी वापरायची. अशी भेंडी कापून घेतली की मग नंतर आपल्याला साराची चटणी काढायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये आपण जे भिजत घातलेले मिरची, धने आणि बडीशेप ते घालून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा आणि लसूण आणि यात घालायचं आहे अर्धा चमचा हळद. आता हे सार मी पाच माणसांसाठी करते, म्हणजे अंदाजे पाच वाट्या. मग मला याच्यासाठी पाच चमचे खोबरं घ्यायचं आहे. खोबरं घातलं की मग मला एक यात टोमॅटो घालायचं आहे. आपल्याला लहानसा टोमॅटो घालायचा आहे, कारण मी या सारामध्ये थोडासा टोमॅटो, थोडीशी चिंच आणि एक दोन कोकमही घालणार आहे. त्यामुळे त्याचा आंबटपणा खूप छान येतो. आणि हो, या साराला बेडगी किंवा संकेश्वरी मिरचीच वापरायची, तयार मिरची पावडर वापरायची नाही. या साराला ना थोडीशी चिंच घालायची, म्हणजे चिंचेचा आंबटपणा छान वाटतो. आणि हे बारीक वाटून घेतलं आहे. आता गॅसवर एक भांडं ठेवलं, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. या साराला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी दोन पाकळ्या लसणाच्या आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. लसूण ठेचून घेतला आहे, तेल गरम झालं आहे, त्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि कढीपत्ता. लसूण थोडासा लालसर झाला की मग आपण यामध्ये ही भेंडी कापलेली आहे ती घालायची आहे. भेंडी आपल्याला तेलावर परतायची आहे, म्हणजे त्याचा चिकटपणाही जाईल आणि भेंडी चांगली भाजली जाते. ही साधारण आपल्याला तीन ते चार मिनिटं भेंडी भाजून घ्यायची आहे.
भाजल्यामुळे ह्याचा चिकटपणा पूर्णपणे जातो आणि ही bhindi खाताना चवीलाही छान लागते. आता ही भाजली आहे, यामध्ये हे चटणी घालायची आहे. जरा परतून नंतर यामध्ये मिक्सरमध्ये जी चटणी आहे त्यात पाणी घालून तीही आपल्याला घालायची आहे. आणि ह्यावेळीच आपल्याला सार आपलं किती पातळ हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. हे bhindi श्रावणातच येतात आणि श्रावणामध्ये रोज गोड जेवण खाऊन कंटाळा आला असेल तर हे असं आंबट तिखट bhendicha saar करायचं, अतिशय सुंदर लागतं. आता यामध्ये मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घातलं की मग हे या साराला आता एक चांगला कड काढायचा आहे. आमच्याकडे कोकणात ह्या सारामध्ये चुलीवरनं सार उतरलं की दही घालायची पद्धत आहे. दही घालून अलगद ढवळतात, हे दही फाटायला नको म्हणून. आणि दही घातलेलं सार तर अतिशय छान होतं. आता आपलं सार झालेलं आहे, पण मी यामध्ये आता दोन कोकम घालणार आहे. हे सार भाताबरोबर किंवा भाकरीबरोबरही छान लागतं. या सारात कोकम घातलं की गॅस बंद करायचा आणि आपलं सार आता तयार आहे. मग बघणार ना करून हे सार आणि कशी वाटली रेसिपी. आणि हां, माझ्या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच करा. आपण परत भेटू नवीन रेसिपीसह.